हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजन दिवशीचा. तर घड्याळामध्ये वाजलेले आहेत 7:45. माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर आता बघूया आपण मी काय काय केलेलं आहे, पूजा कशी केलेली आहे, मी तुझं ते सर्व शेअर करणार आहे.
आजची ही साडी आणि इथं ही पूजा मांडलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. दारामध्येच रांगोळी पण काढलेली आहे, ती पण दाखवते. कार कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:45. तयारी वगैरे झालेली आहे, तुम्हाला पूजा वगैरे दाखवते मी कशी तयारी केलेली आहे. तर आजची आपली ही साडी आहे, तर कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तयारी तर पूर्ण झाली, 7:45 झालेले आहेत बघू शकता. आणि सगळे गेलेत खाली, मी एकटीच आहे आता सध्या. तर तुम्हाला दाखवते पूजा वगैरे. तर नैवेद्य काय बनवलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवते. अर्धा नैवेद्य माझा झालाय बनवून. तर गुलाबजामुन वगैरे बनवलेले आहे, तर ते सगळं मी तुमच्याशी शेअर करते. त्याच्यानंतर बाहेरची पूजा सुद्धा दाखवणार आहे मी. तर चला तुम्हाला अगोदर पूजा दाखवते, त्याच्यानंतर नैवेद्य. आणि आज मला गिफ्ट काय मिळालेलं आहे ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर गिफ्ट पण दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी पूजा दाखवते, त्याच्यानंतर मग पूजा आपली झालेली आहे करून. तर इथं हे मुलांचं पूजन केलं तर तेच आहे. रांगोळी आहे दारामध्ये आज आपली. तर हे बघा, ही दुसरी रांगोळी. इथं आहे बघा हा कंदील, इथं आपली ही रांगोळी. तर अशी तयारी केलेली आहे, बघू शकता. दुसरी रांगोळी इथं काढलेली आहे, ही एक आणि इथं दुसरी काढलेली आहे. आणि हा कंदील आहे मस्तपैकी. तर चला घरात जाऊ आता आपण. कारभाऱ्याने आणले ते पेढे आणि मी हे सगळं घरी बनवलेलं, आपलं घरी बनवलेलं पेढे आणलेत. आणि हे ते गिफ्ट मिळालेलं आहे. इथं आपली ही पूजा अशी दाखवते. कारभाऱ्यांनी आणलेलं आहे हा जेवणाचा डब्बा माझ्याकडे नव्हता हा, त्याच्यामुळे मला ह्याची खूप गरज होती. तर होता माझ्याकडे पण छोटा होता, असा मोठा नव्हता. तर हा आहे ना खूप मोठा आहे आणि खूप दिसायला सुंदर आहे. तर हा मला खूप जास्त आवडला आणि ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे. तर हा सुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवते थोड्या वेळाच्या नंतर कसा दिसतोय तो. तर हे होतं माझं हे गिफ्ट. तर तुम्हाला आवडलं का नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता मी तुम्हाला जेवण वगैरे दाखवते. त्याच्यानंतर आता मी जाते खाली, गाडीची पूजा वगैरे करायची बाकी आहे तर ती सुद्धा करून घेते, त्याच्यानंतर बोलते.
तर मंडळी त्याच्यानंतर मी आलेली खाली, तर बाहेर पडत होता पाऊस. तर मंदिरामध्ये जायचं ठरलं होतं प्लॅन, पण घरामध्ये पूजा केलेली होती म्हणून तो प्लॅन आहे ना कॅन्सल केला. पण बाहेरचं वातावरण बघू शकता, बाहेर भरपूर अशी लाइटिंग वगैरे आहे सगळीकडे, बघू शकता कसा लखलखाट झालेला आहे तो. तर खूप सुंदर वाटत होतं बाहेर बघून. पण नेमका लक्ष्मीपूजन दिवशी खूप जास्त पाऊस आला, प्रत्येक ठिकाणी पाऊस होताच. तर आमच्या इकडे पण होता पाऊस. तर आम्ही प्लॅन चेंज केला आणि आम्ही पुन्हा घरी आलो. म्हटलं लक्ष्मीपूजनच्या दिवशी नको फिरायला जायला, तर कॅन्सल केलं. तर खाली आल्याच्या नंतर पुन्हा म्हटलं चला थोडेफार फटाके फोडूया, तर त्यासाठी आलो होतो. तर मी तेच सांगते की बाहेर पडतोय पाऊस, तर पावसामध्ये म्हटलं थोडंसं शूट घेतलं मी खरं. त्याच्यानंतर घरी जाऊन आहे ना मला जेवण बनवायचं होतं, म्हणजे डाळ बनवायची होती, ती ती बाकी राहिलेली आणि चपात्या बनवायच्या होत्या. तर म्हटलं तो नैवेद्य घरी जाऊन दाखवावा, कारण अगोदर दोन नैवेद्य मी ऑलरेडी दाखवलेले होते. त्याच्यामुळे म्हटलं थोडा टाइम थांबते, फटाके फोडू आणि मग घरी जाऊ. तर चला पटकन फटाके फोडतो आता.
तर मंडळी, फटाके फोडले, त्याच्यानंतर मी घरी आली. तर डाळ बनवायची होती, डाळ बनवली, चपाती बनवली, तर गुलाबजामुन बनवलेले होते, छोले होते, भात होता. तर असं होतं आजचं जेवण. तर इथं देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि इथं शेवटी आम्ही जेवण वगैरे केलं. तर इथं मग एक शेवटचा शूट घेतलेला आहे आजच्या व्हिडिओतला. तर दारामध्ये सुंदर अशी रांगोळी. तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्ही लक्ष्मीपूजन कसं साजरं केलं ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.